कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग पेण मार्गावरील तिनवीरा धरणाजवळ दरोडा टाकण्यात आला होता. यामध्ये एक कोटी पन्नास लाख रुपयांचा मुद्देमाल घेऊन दरोडेखोर पसार झाल्याची माहिती पोयनाड पोलिसांना दिली. ही घटना मंगळवारी दिनांक चार फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचार ते पाचच्या दरम्यान घडली होती. या गुन्ह्यातील पाच आरोपींपैकी तीन आरोपी हे रायगड पोलीस दलातील पोलीस कर्मचारी असून दोन आरोपी अलिबागमधील एका सत्ताधारी नेत्याचे अगदी जवळचे असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे हा सत्ताधारी नेता नेमका कोण असा सवाल उपस्थित केला जात आहे. सत्ताधाऱ्यांच्या वरदहस्ताने पोलीस देखील दरोडे टाकत असतील तर सामान्य नागरिकांनी सुरक्षेची अपेक्षा कोणाकडून करायची असा देखील सवाल आता उपस्थित होत आहे.
अ, ही घटना चार फेब्रुवारी रोजी घडलेली आहे. आरोपींनी फिर्यादीला स्वस्तात सोनं देतो म्हणून अ, अलिबागला बोलवलं. त्याप्रमाणे फिर्यादी दीड करोड रुपये घेऊन आलेला होता. हे जे आरोपी आहेत त्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल पण सहभागी झालेले होते. त्यांनी फिर्यादीला भीती दाखवून अ, जे त्यांच्याकडे जे होतं ते दीड करोड रुपये जे आहे हे लुटले आणि घेऊन गेले. आतापर्यंत चार लोकांना अरेस्ट करण्यात आलेली आहे. एक अ, या गुन्ह्यातला जो मुख्य आरोपी आहे अ, समाधान पिंजारी, त्याचा साथीदार आणि दोन पोलीस कॉन्स्टेबल्स असे चार लोकांना अरेस्ट करण्यात आलेली आहे. अजून दोन आरोपी ज्यांनी पैसे घेऊन पळालेले आहेत तर त्याचा आपण तो शोध घेत आहोत. हा गुन्हा पोयनाड पोलीस ठाण्यामध्ये दाखल असून दरोड्याचा तपास जो आहे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग करत आहे.